नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण हिंदू धर्मातील अंत्यसंस्काराशी संबंधित एका महत्त्वाच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, राम नाम सत्य है. तुम्ही अनेकदा अंत्यसंस्कारात मृत व्यक्तीची अंत्ययात्रा निघताना लोक राम नाम सत्य है म्हणत असल्याचे ऐकले असेल. पण तुम्हाला माहीत आहे का यामागे काय अर्थ आहे आणि काय महत्त्व आहे? जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या आत्म्याला शांती मिळावी आणि पुढील जन्मासाठी तयार व्हावे यासाठी केलेले विधी म्हणजे अंत्यसंस्कार. हिंदू धर्मात सोळा संस्कारांपैकी हा एक महत्त्वाचा संस्कार आहे. महाभारतात धर्मराज युधिष्ठिर यांनी एका श्लोकाद्वारे राम नाम सत्य है याचा अर्थ सांगितला आहे. तो श्लोक असा आहे, अहन्याहणी भूतानी गच्छन्ति यम मंदिरम शेष विभूतिमिच्छन्ति किमश्चर्या मत परम. महाभारतातील पांडवांचे थोरले बंधू धर्मराज युधिष्ठिर यांनी या श्लोकाचा अर्थ सांगितला की प्रेत वाहून नेत असताना लोक रामाचे नाव घेतात, त्यासोबत फक्त रामाचे नाव जात होते. परत आल्यावर त्यांचे नातेवाईक आणि कुटुंबातील सदस्य ते मृत व्यक्तीच्या संपत्ती आणि मालमत्तेबद्दल विचार करू लागतात. ते भांडू लागतात आणि त्याच्या मालमत्तेबद्दल हेवा वाटू लागतात. धर्मराज युधिष्ठिर पुढे म्हणाले आहेत की दररोज जीव मरतात, निघून गेल्यावर ते दुःखी होतात, पण शेवटी घरच्यांनाच संपत्ती हवी असते. यापेक्षा आश्चर्यकारक काय असेल? त्यामुळे माणसाने लोभी नसावे, त्याने त्याचे कर्म चांगले केले पाहिजे. अंत्यसंस्काराच्या वेळी जेव्हा रामाचे नाव घेतले जाते तेव्हा हा शब्द मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या सर्व नातेवाईकांना आणि जवळिकांना हे कळवाचे असते की मरण आल्यानंतर मनुष्य आपल्यासोबत काहीही घेऊन जात नाही. माणूस एकटा जन्माला येतो आणि मृत्यू झाल्यावर एकटाच जातो. शरीर नश्वर आहे आणि आत्मा या जीवनचक्रातून मुक्त होतो, सांसारिक आसक्तीपासून मुक्त होतो. म्हणून आता या मृत शरीराला काही अर्थ नाही आणि रामाचे एकच नाव आहे जे सत्य आहे. या राम नामाचा जप केल्याने व्यक्ती या जगाचा निरोप घेतल्याची जाणीव होते. या जगातील प्रत्येक जीव ज्याला आत्मा आहे तो मरणार आहे. या पृथ्वीतलावर जन्माला आलेला मनुष्य आपले शरीर सोडून नवीन जन्म घेतो. पुढच्या जन्मी कोणकोणत्या रूपात जन्म घेईन हे कोणालाच माहीत नसते. तरीही माणूस आयुष्यभर भ्रमात गुरफटून फक्त पैसा आणि प्रसिद्धीच्या मागे लागतो. अंत्यसंस्कारात राम नाम सत्य है म्हटण्यामागे अनेक धार्मिक आणि तात्विक कारणे आहेत. मृत्यूची स्वीकृती. राम नाम सत्य है हे म्हणणे म्हणजे मृत्यूची स्वीकृती दर्शवणं. जग हे क्षणभंगूर आहे आणि प्रत्येकाला मृत्यू येणार आहे हे लक्षात ठेवण्यासाठी हा मंत्र जपला जातो. आत्म्याचे कल्याण. राम नाम सत्य है म्हणून मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्याला मोक्ष प्राप्तीसाठी मदत होते अशी धारणा आहे. कर्म आणि मोक्ष. हिंदू धर्मानुसार मनुष्य जन्मात केलेल्या कर्मानुसार त्याला पुढील जन्म मिळतो. राम नाम सत्य है म्हणून माणूस चांगल्या कर्मांचा जप करतो आणि मोक्ष प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतो. लोभ आणि आसक्ती. अंत्यसंस्कारात राम नाम सत्य है म्हणून नातेवाईकांना मृत व्यक्तीच्या मालमत्तेपेक्षा त्याच्या आत्म्यासाठी प्रार्थना करण्याची जाणीव करून दिली जाते. धर्म आणि कर्तव्य. राम नाम सत्य है म्हणून मृत व्यक्तीच्या नातेवाईकांना त्यांचे धार्मिक कर्तव्य पूर्ण करतात आणि त्यांच्या मृत आत्म्याला श्रद्धांजली देतात.
अशा प्रकारे अंत्यसंस्कारात राम नाम सत्य है म्हणण्यामागे अनेक धार्मिक, तात्विक आणि सामाजिक अर्थ आहेत. ही परंपरा आपल्याला मृत्यू आणि जीवनाचा चक्र समजून घेण्यास मदत करते आणि चांगले जीवन जगण्यास प्रेरित करते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.